आज आपण खूप छान अशी मधुर गोड चवीची रवा shevai kheer बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी रबडीसारखी दाटसर अशी खीर खायला कोणाला नाही आवडणार. रवा shevai kheer बनवण्यासाठी इथे आपण कढईमध्ये 2 चमचे तूप घालून यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि काळे मनुके छान असे परतून घेतलेले आहेत. त्यामध्ये 1 वाटी शेवई घातलेली आहे. शेवई छान अशी परतून घेतलेली आहे. शेवई तुपामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे रवा घातलेला आहे. रवाही छान असा एकजीव करून घेतलेला आहे. रव्यामुळे खिरीला खूप छान असा दाटसरपणा येतो आणि टेस्टही खूप छान येते. रवा शेवई छान अशी एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चमचाने हलवून घेतलेलं आहे. गरम टेम्परेचरमध्ये मलाई घातली तर ती फाटू शकते, म्हणून आधी थोडंसं पाणी घालून मग मलाई घालून छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये साधारण अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. दूध छान असं मिक्स करून घेऊया. 1 वाटी साखर घालून 4-5 केसर काड्या घालून हे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये 1 वाटी साखर घालून ही खीर आपण 10 ते 15 मिनिटं छान अशी मंद गॅसवर शिजवून घेऊया. इथे आपली तयार आहे मधुर गोड चवीची rabadi sarkhi दाटसर खीर.